तुळशी विवाहाची कथा ही एका शक्तिशाली आणि पवित्र व्यक्तीची आहे, जी एका शापामुळे तुळशी म्हणून जन्मली. पौराणिक कथेनुसार, जेव्हा श्रीकृष्णाने, जो शालिग्राम स्वरूपात होता, तुळशीसोबत लग्न केले, तेव्हा तिचे रूपांतर तुळशीच्या रोपात झाले. या विवाहाच्या रूपात विष्णूचे लक्ष्मीशी असलेले प्रेम आणि तुळशीच्या भक्तीचा विजय साजरा केला जातो. तुळशी विवाहाची कथा. एक राक्षस होते, ज्याचे नाव जालंधर होते. जालंधर खूप शक्तिशाली होता आणि त्याने देवांसाठी खूप त्रासदायक ठरत होता. जालंधरची पत्नी, वृंदा, ही एक अत्यंत सती आणि पतिव्रता होती. तिची भक्ती इतकी पवित्र होती की तिने जालंधरला हरवण्यासाठी एक खास उपाय केला. श्रीकृष्णाने जालंधरला मारण्यासाठी वृंदेला एक सोपी युक्ती वापरली. तिने जालंधरची पत्नी बनून तिचा विश्वास जिंकून घेतला आणि तिला फसवले. वृंदाने जेव्हा हे पाहिले, तेव्हा तिला खूप दुःख झाले आणि तिने श्रीकृष्णाला शाप दिला की त्याला सुद्धा त्याच्या आयुष्यात तुळशीसारख्या पवित्र वनस्पतीचे रूपांतर एका स्त्रीमध्ये करावे लागेल, जी त्याच्यासोबत विवाह करेल. श्रीकृष्णाने या शापाची नोंद घेतली आणि त्याला तुळशीचा विवाह करण्याची वचन दिले, जे तुळशीच्या रूपांतरामुळे पूर्ण झाले. त्यामुळे तुळशी विवाह कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला केला जातो, कारण या दिवशी विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते. तुळशीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि तुळशीचा विवाहामुळे अनेक शुभ कार्यांची सुरुवात होते.